आज आपण आलोय सिद्धगिरी मठ कोल्हापुर या ठिकाणी आणि हे याचं मुख्य द्वार आहे आणि या बाजूला बघू शकताय सिद्धगिरी गार्डन. हा गोकुळ शिरगावपासून पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा याचा मेन डोअर आहे. श्री श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कणेरी मठ कोल्हापुर. तर तुम्ही बघू शकता इथं आपण आलोय यांच्या बगीच्यामध्ये रोपवाटिका आहे सिद्धगिरीची. इथे आपण आता जाणार आहे. कोणकोणत्या प्रकारचे रोपं आहेत ते बघणार आहे. फुलझाडं फळझाडं वगैरे इथं भेटतात, तर एकदा बघून जाऊया आतमध्ये काय काय आहे. हो, इथं कसले तरी वेल आहेत, याचं काय नाव मला माहीत नाही आहे. इकडं बघू शकताय तुम्ही, ही चाफ्याची झाडं दिसत आहेत. त्याचबरोबर इथं बघा विविध प्रकारची झाडं कशी लावलेली आहेत. याच्यावर नाव पण दिलेलं आहे बघा, आलिया व्हाईट म्हणून. हे सजावटीसाठी झाडं डेकोरेट करण्यासाठी आपण घेऊन जाऊ शकतोय. हे बघा लहान पॉटमध्ये सुद्धा लावलेले आहेत. बॉटलचा कसा वापर केला इथं आपण बघू शकताय. यूज अँड थ्रोच्या बॉटल, पाणी पिल्यानंतर आपण फेकून देतो, त्या बॉटलमध्ये याने झाडं लावू शकतो आपण, याचं उदाहरण दाखवलेलं आहे किती छान पद्धतीनं. हे पहा, कधी इकडं आलात तर या रोपवाटिकेला भेट द्या. छान रोपं वाटलेत तर घेऊन जा. आपल्या चॅनलचा हाच हेतू आहे की आपण पर्यावरण वाचवलं पाहिजे यासाठी प्रयत्न करणारच आहोत. त्याचबरोबर इथं आपण बघू शकता पहा, ही लिली, व्हाईट लिली दाखवलेली आहे.
ते काय झालं करंट
कुठले?
मनी प्लांटच्या कुठे ठेवले? या या या.
हे आहे का? हे
हं.
ठीक आहे.
इथे बघा पांढरा गुलाब, लाल गुलाब, गुलाबाची पण झाड आहेत.
शंभरला.
हे पहा पाठीमाग किती झाड आहेत. इथं आंबा, जांभळ, पेरू याची पण झाडं दिसत आहेत. इथं फणस, हे फणसाची रोपं दिसत आहेत. त्याच्यानंतर विलायती चिंच, रामफळ, त्याचबरोबर इकडं आंब्याची व्हरायटी दिसते आपल्याला. हे बघा आंबा दशेरी म्हणून आहे, आंबा आम्रपाली व्हरायटी वेगवेगळ्या आंबा, हापूस आंब्याचे पण कलम इकडे मिळतात. आणि इथं केशर आंब्याचं आहे. त्यानंतर हे बघा, हे आपण डेकोरेशनसाठी वापरतो ती झाडं दारात. हे बघा, हे मला नाव पण माहीत नाही इतक्या पद्धतीची झाडं आहे तिकडं. गवती चहाचा गड्डा बघू शकता किती मोठा आहे. हे गुळवेलाची रोपं लावलेली आहेत बघा इकडं. औषधी वनस्पती म्हणून गुळवेलाला ओळखलं जाते. तर हे जी रोपं इथं लावलेली आहेत. चिंच आहे इकडं, इकडं नारळ आहे. हे पाहू शकताय तुम्ही किती प्रकारची झाडं इथं यांनी जतन केलेली आहेत. देशी व्हरायटीची झाड जपण्याचा सुद्धा हे प्रयत्न करतायत. इथला जो हा मठ आहे हा जास्त करून निसर्ग वाचला पाहिजे यासाठी प्रयत्न करतायत. त्याचबरोबर यांचे प्रवचन वगैरे काडसिद्धेश्वर जे महाराज आहेत मठाधिपती, त्यांचे प्रवचन वगैरे बाहेर ठिकाणी होत असतात. त्यांचा संदेश हाच असतो की हा निसर्ग वाचला पाहिजे, याच्यासाठी देशी आपलं देशी लोकांचं महत्त्व किंवा देशी संस्कृती कशी टिकली पाहिजे याच्यासाठी इथले मठाधिपती कायम प्रयत्न करत असतात. हे बघू शकताय तुम्ही इथे किती प्रकारचे झाड आहेत.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, त्यासाठी मला सपोर्ट करा.